नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार. गणेश मारुतराव धनवटे, राहणार जुनोना, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
तुम्ही जी या शेतामध्ये कपाशीची जात लागवड केली तर ही कोणती आहे?
ही धरती कंपनीची मेरिट आहे.
अच्छा, तर तुम्ही ही किती अंतरावर लागवड केली?
ही चार बाय दीडवर आहे.
चार बाय दीडवर आहे. तर आपण जर याला खत व्यवस्थापनाचा विचार केला तर याला किती वेळा खत टाकलं आणि फवारणी?
याला तीन वेळा, चार वेळा.
महत्त्वाचं राहिलं आपलं लागवड कधी केली?
सतरा जून.
सतरा जूनची लागवड आहे. तर एकंदरीत जर आपण प आता फवारणीचा विचार केला तर पहिल्या फवारणीमध्ये आपण काय वापरलं?
आपण कॉम्प्युटर एकोणीसशे एकोणीस गॅस पॉयझन,
हां, आणि दुसऱ्या फवारणीमध्ये?
अग्रेसर, एकतारा, बुरशीनाशक, हिमॅमॅक्टिन.
हां, आणि तिसऱ्यामध्ये दादा?
अग्रेसर, बुरशीनाशक, गॅस पॉयझन आणि रॉनफिन.
हां, रॉन पेन. आणि चौथ्यामध्ये?
ऑक्झलिस, बुरशीनाशक, के बी सी, कॅलमॅग्नी आणि हिमॅमॅक्टिन.
हां हां अच्छा. आणि सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर आपले जी झाड आहे तर झाडाची क्वालिटी अजून पण चांगली टिकून आहे, तुम्ही एकंदरीत पाहू शकता. आता राहिलं आपलं याच्या खत व्यवस्थापन. आपण खत व्यवस्थापनामध्ये काय वापरलं दादा?
पहिले आले वीस वीस झिरो तेरा कॅल्बूम, दुसऱ्या आले दहा सव्वीस सव्वीस वसुंधरा, तिसऱ्या आले डी ए पी पोटॅश.
हां, हां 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 आणि आता या आता राहिला विषय याच्यामध्ये की तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये ही व्हेरायटी कशी वाटत आहे?
व्हेरायटी चांगली आहे, लावणीसाठी योग्य आहे आणि एवढा पाऊसही पडून याची जे बोंडाची म्हणजे पात फुलगळाची संख्या ही कमी आहे, कमी आहे.
हां हां, म्हणजे न पातीगळ ह्याच्यामध्ये कमी वाटत आहे. आता शेतकऱ्यांना एखाद्या कोणत्याही झाडाचे बोंड मोजून दाखवा लाईव्हमध्ये.
ठीक आहे, अंदरमधलीच घेऊ.
अंदरमधले कोणत्या झाडाचे घ्या तुम्ही. हां, बघा ह्या झाडाचे घ्या, पद्धतशीर बघा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट दोन
पासष्ट सहासष्ट बोंड म्हणजे या वर्षीच्या परिस्थितीनुसार हे भरपूर झाले. आता कोणतं पण एक झाड घ्या तुम्ही, अजून दुसरं झाड घ्या, अंदरचाच मध्ये एक दुसरं झाड घ्या. बघा आपण हा व्हिडिओ अंदरमध्ये शूट करत आहे. सिरीज बघा मेन म्हणजे
तीन दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस
हे बघा सिरीज.
बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास
पन्नास बोंड, त्याला साठ बोंड, म्हणजे सरासरी पंचेचाळीसची जरी पकडली तरी भरपूर झाली. आणि आपण कमीत कमी संख्या असलेले बोंड घेतले आहे. तुम्ही पाहू शकता येथे लाईव्हमध्ये आपण हे झाड बघा किती जबरदस्त आलेलं आहे. आणि बघा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे डबल पाती हे लागते म्हणतात.
आणि डबल पाती जास्त लागते हिला. अशी अशा अशा प्रकारच्या भरपूर ठिकाणी आहे.
बघा इकडे किती, आणि याला महत्त्वाचं म्हणजे एकापाशी एक दोन बोंड येतात बघा हे पाहिजे,
आणि आणि तीस चाळीस बोंड अजून लागू शकतात.
म्हणजे वरती पण याला चाल आहे. तर महत्त्वाचं राहिलं दादा की तुम्हाला ही व्हेरायटी कशी वाटत आहे?
ही व्हेरायटी चांगली आहे, लावणीसाठी योग्य आहे.
हां, पुढच्या वर्षी लागवड करणार आहे.
पुढच्या वर्षी लावील.
तर अजून तुम्ही शेतकऱ्यांना या व्हेरायटीबद्दल काय सांगाल, कारण या सगळ्यात सहा प्लॉटमध्ये हा प्लॉट आपल्याला जबरदस्त असा वाटत आहे. तर तुमच्या मते सांगा तुमचा अनुभव.
हे म्हणजे बुरशीचं प्रमाण कमी आहे आणि पातीगळ ही कमी होते, शिरीज चांगली आहे.
हां, अच्छा. सिरीज मेन आपल्याला जे पाहिजे ते सिरीज आहे. आणि एका याला जवळपास सात ते आठ बोंड हे लागलेले, दहापर्यंत गेलेलं आहे.
सात आठ दहापर्यंत आहे,
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ना, तुम्हाला लाईव्हमध्ये इथून संपूर्ण प्लॉट हा दाखवलेला आहे. तर काका तुम्हाला ही व्हेरायटी चांगली वाटते ना आता?
चांगली आहे.
तर शेतकऱ्यांची आपण येथे ही मुलाखत घेतलेली आहे. तुम्हाला आता आपण अजून पण दुसरे हे झाड दाखवणार आहे. बघू शकता जबरदस्त असं हे झाड आलेलं आहे. तर ही धरती कंपनीची मिरिट ही कपाशी असून शेतकऱ्यांना आवडणारी ही जबरदस्त यावर्षी जाती ठरलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.